कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात रोहित पाटील व संजय काकांचा गट आमने सामने. कवठे महांकाळ शहरात आज तासगावातील सर्व नेत्यांची हजेरी. रोहित पाटील पोलीस ठाण्यात तर संजय काका आपल्या कार्यालयात. तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघाच्या विद्यमान आमदार व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवा नेते रोहितदादा पाटील यांच्या एका समर्थकाला माजी खासदार संजय काका पाटील व त्यांच्या कार्यकर्त्यांनी घरात घुसून मारहाण केल्याचा आरोप केला असून याबाबतची तक्रार कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात दाखल करण्यासाठी स्वतः आमदार सुमनताई पाटील व रोहित पाटील उपस्थित होते. मारहाण करणारे यांच्यावर जोपर्यंत तक्रार दाखल करून घेत नाही तोपर्यंत जाणार नाही अशी ठाम भूमिका घेऊन रोहित पाटील पोलीस ठाण्यासमोर ठिय्या मारून बसलेले होते. यावेळी रोहित पाटील पत्रकारांशी बोलत असताना माजी खासदार संजय काका पाटील गटाचे समर्थक मोठ्या संख्येने पोलीस ठाण्यात आमने सामने आले. पोलिसांनी तातडीने दखल घेऊन सर्वांनाच वेगवेगळे केले. राष्ट्रवादीच्या एका कार्यकर्त्याला माजी खासदार संजय काका पाटील यांनी व त्यांच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केल्याचा आरोप झाल्यानंतर आमदार सुमनताई पाटील व रोहित पाटील तातडीने कवठे महांकाळ शहरामध्ये दाखल झाले. त्यानंतर तातडीने रोहित पाटील यांनी आपल्या समर्थकांसह कवठे महांकाळ पोलीस ठाण्यासमोर बैठक मारून आंदोलन सुरू केले. जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत इथून हलणार नाही अशी ठाम भूमिका आमदार सुमनताई पाटील व रोहित पाटील यांनी घेतली. कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात आमदार सुमनताई पाटील व युवा नेते रोहित पाटील सुमारे चार तास बसून होते. यावेळी पोलीस ठाण्यातून रोहित पाटील पत्रकारांशी संवाद साधण्यासाठी बाहेर आले. पत्रकारांसमोर बोलत असताना माजी खासदार संजय काका पाटील हे आपल्या समर्थक पदाधिकारी व कार्यकर्त्यांना समवेत घेऊन तहसीलदार कार्यालयासमोर असलेल्या कार्यालयातून चालत जुन्या बस स्थानकापर्यंत आले. माजी खासदार संजय काका पाटील यांच्याबरोबर कार्यकर्त्यांची मोठी गर्दी होती. यावेळी माजी खासदार संजय काका पाटील कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात समर्थक कार्यकर्त्यांसमवेत येतील अशी शंका होती, परंतु संजय काका आपल्या गाडीमध्ये बसून जुन्या बसस्थानकावरून निघून गेले. माजी खासदार संजय काका पाटील यांनी आपल्या गटाचे शहरामध्ये मोठ्या संख्येने प्रदर्शन केले. यावेळी उपस्थित असलेल्या सर्व समर्थकांनी तक्रार दाखल करण्यासाठी कवठे महांकाळ पोलीस ठाण्याकडे आले असता रोहित पाटील व त्यांचे समर्थक, माजी खासदार संजय काका पाटील यांचे समर्थक आमने सामने आले, परंतु पोलिसांनी वेळीच दक्षता घेऊन सर्व समर्थकांना वेगवेगळे केले. यावेळी जत कवठे महांकाळ पोलीस ठाण्याचे डीवायएसपी सुनील साळुंखे, पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करून परिस्थिती नियंत्रणात ठेवण्याचा चांगला प्रयत्न केला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.